सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. आज सोमवार दिनांक तीस डिसेंबर रोजी पहाटे सात वाजता शेवगाव तालुक्यात सर्वत्र धुक्याने आपली चादर वेढून घेतली होती. पहाटेच्या वेळेस पसरलेले धुके बघता झाडांनी धुक्यांची शाल लपटलेली पाहताना खूपच सुंदर वाटलं. सकाळी जे घराबाहेर पडतात त्यांनाही अनुभवायला रस्त्यावर समोरचं दिसतच नाही. एवढं दाट धुकं सगळीकडे पसरलेलं असताना वाहन चालकांना मात्र मोठी कसरत करावी लागली. पंधरा ते वीस फूट अंतरावर देखील काही दिसत नव्हतं. तर दुसरीकडे मॉर्निंग वॉकची मजा काही वेगळीच. धुक्यातून चालताना जणू आपण आकाशात विहार करतोय असे वाटून मजा येत होती. गुलाबी थंडी पडलेली असते. हे थंडीचे दिवस म्हणजे असे गुलाबी थंडीचे हवं हवं असं वाटेल इतपत गारवा, मस्त आल्हाददायक वातावरण असलेले हे दिवस मॉर्निंग वॉक करणाऱ्यांनी अनुभवलंय. गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस ठाण्यात गेला म्हणून तरुणावर कोयता, लोखंडी रॉड, लाकडी दांडके व दगडाने हल्ला करून त्याचा खुनाचा प्रयत्न करण्यात आला. तसेच दोन महिलांना देखील मारहाण करण्यात आल्याची घटना खांडके शिवारातील भगवान ठोंबे यांच्या घरी शुक्रवारी रात्री नऊच्या सुमारास घडली. किरण यमाजी चेमटे व चंद्रभागा अर्जुन ठोंबे हे दोघे जखमी झाल्यात. जखमी किरण यांनी शनिवारी दुपारी दिलेल्या फिर्यादीवरून सात जणांविरोधात नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तालुक्यातील मिरी व शिरसाटवाडी येथे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अवैध सुगंधी तंबाखू विकणाऱ्या दोघांवर छापा टाकत सुमारे तीन लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून त्यांच्या विरोधात पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील police head constable Tushar Dhakrao, Dnyaneshwar Shinde, Ganesh Londhe, Vijay Thombare, महिला कॉन्स्टेबल सारिका दरेकर यांच्या पथकाने पाथर्डी तालुक्यातील मिरी येथे काडगाय रोडवरील मीरपगार वस्तीवर छापा टाकला.
नगर पुणे इंटरसिटी रेल्वे सुरू करण्यासंदर्भात खासदार निलेश लंके यांनी संसदेच्या हिवाळी अधिवेशनात सरकारचं लक्ष वेधलं होतं. त्याची दखल घेत या रेल्वे मार्गाचे सर्वेक्षण करण्यास रेल्वे मंत्रालयाने मान्यता दिली आहे. या संसदेमध्ये नगर पुणे रेल्वे मार्गाची मागणी करताना खासदार निलेश लंके यांनी नगर शहर व आजूबाजूच्या गावांतील तरुण, सरकारी कर्मचारी, व्यापारी, ज्येष्ठ नागरिक, विद्यार्थी, महिला यांसह मोठ्या संख्येने लोक कामास, व्यवसायात, शासकीय सेवा व शिक्षणासाठी नगर ते पुणे दरम्यान नियमितपणे ये जा करतात. या प्रवाशांना रस्त्याने प्रवास करताना विशेषतः प्रचंड वाहतूक कोंडी आणि बसेसमध्ये जास्त गर्दीमुळे यामुळे मोठ्या समस्यांचा सामना करावा लागतो. या समस्या सोडविण्यासाठी नगर ते पुणे दरम्यान इंटरसिटी रेल्वे सेवा सुरू करणे गरजेचे असल्याचं खासदार लंके यांनी संसदेत बोलताना स्पष्ट केलंय. जीवनात अनेक अडचणी आल्या, मात्र साईबाबांचे नामस्मरण केल्याने त्या दूर झाल्या. साईबाबांनी दिलेल्या श्रद्धा आणि सबुरीच्या महामंत्राला धरून चालल्याने अडचणी दूर झाल्याचा दृढ विश्वास अभिनेता सलमान खानच्या मातोश्री सलमा खान यांनी व्यक्त केलाय. अभिनेता सलमान खानची आई सलमा खान यांनी कुटुंबासह रविवारी साई दरबारी हजेरी लावून साई चरणी नतमस्तक झाल्या. साई समाधीचे दर्शन घेतल्यानंतर साईबाबा संस्थानच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते सलमा खान व कुटुंबियांना शॉल, साई मूर्ती देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके, मंदिर सुरक्षा प्रमुख रोहिदास माळी, साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे, ट्रस्टचे अरुण गायकवाड आदी उपस्थित होते. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुमचं स्वागत. पाहूया पुढील Batamya. संगमनेर तालुक्यात पठार भागातील घारगाव पोलीस ठाण्या हद्दीत काही गावांमध्ये दिवसेंदिवस गुन्हेगारी वाढत चालली आहे, तर दुसरीकडे खुलेआम अवैध धंदे देखील सुरू आहेत. अनेक धाब्यांवर दारू विक्री होत असून दिवसाढवळ्या बोटा परिसरात मटकाही सुरू आहे. मात्र असे असताना घारगाव पोलीस याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत असल्याने वातावरण बिघडत चाललंय. त्यामुळे घारगाव पोलिसांच्या कारभारावर नागरिकांनी प्रश्नचिन्ह उभं केलंय. सोंगून ठेवलेली जवळपास तेरा क्विंटल तूर अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना राहुरी तालुक्यातील आरडगाव येथे दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी उघडकीस आली. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. कुलकर्णी हे शिक्षक बँकेत श्रीरामपूर येथे नोकरीस असून त्यांची राहुरी तालुक्यातील आरडगाव शिवारात शेत गट नंबर एकशे तीस मध्ये साडेचार एकर शेती आहे. सदरची शेती त्यांनी टाकळी मिया येथे संजय धोंडीराम आढाव यांना वाट्याने करण्यासाठी दिली. सदर शेतीमध्ये तुरीचं पीक होतं. सदर शेतातील तुरीचे पीक दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी सोंगून वाळविण्याकरिता शेतातील शेडमध्ये ठेवले होते. अठ्ठावीस डिसेंबर रोजी सकाळच्या सुमारास ते घरी असताना त्यांना वाटेकरी संजय आढाव यांनी फोन करून कळवले. श्रीरामपूर येथे अशोकनगर फाटा येथे चोरट्यांनी किराणा दुकानाचा पत्रा उचकटून दुकानातील तंबाखू, तंबाखू पुड्यांचे बॉक्स, विडी व सिगारेट असा एकूण एक लाख अठ्ठावन्न हजार रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. सत्तावीस ते अठ्ठावीस डिसेंबर दरम्यान ही घटना घडली. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात दुकानाचे मालक तेजिंदर सिंग बलिंदर सिंग सेठ यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस ठाण्यापासून हाकेच्या अंतरावर धुमाळवाडी, धामणगाव, आवारी रोड परिसरात शाहूनगर येथे काहींनी धुमाळवाडी येथे बांधकाम व्यावसायिक भरत धुमाळ व सौरभ धुमाळ यांना मारहाण केल्याची घटना शनिवारी रात्री घडली. अकोले पोलिसांनी बारा जणांसह अन्य चाळीस लोकांविरोधात तक्रार दाखल केली आहे. अकोलेकरांनी शनिवारी रात्री शाहूनगर परिसरात ही हाणामारी पाहिली. धुमाळ यांच्या फिर्यादीवरून तक्रार दाखल आहे. रविवारी सायंकाळी देखील गोरडे भावकीत हाणामारी झाली. याबाबत अदखलपात्र तक्रार दाखल झाली आहे. अवकाळी पावसामुळे कांदा लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांपैकी पंचवीस ते तीस टक्क्याहून अधिक शेतकऱ्यांच्या कांदा रोपांची उगवण होऊ शकली नाही. त्यामुळे कांदा रोपांसाठी मारामार होत असून जास्तीचे पैसे मोजून देखील लागवडीसाठी रोप मिळणे दुरापास्त झालंय. रोप मिळत नसल्याने यांत्रिकीकरणाच्या साहाय्याने कांदा बियाणे पेरणीवर भर दिला जात आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावर खर्च करून देखील यंदा कांद्याचं सोनं होणार की माती अशी भीती शेतकरी वर्गातून वर्तवली जात आहे. दुसऱ्या बाजूला ऊसतोडी अभावी लागवडी खोळंबल्या आहेत. तसेच ऊस तोडणीसाठी मजुरांकडून पैशाची मागणी केली जात आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.